नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रोजच्या रोज स्वामी समर्थांची सोप्या रीतीने नित्यसेवा कशी करावी, कोणती करावी, हा प्रश्न प्रत्येक स्वामी भक्त विचारत असतात. कारण त्यांना जाणून घ्यायचं असतं की आम्हाला खूप मोठी सेवा करणं शक्य नाही. या धावपळीच्या जीवनात आम्ही कामधंद्यात व्यस्त असतो, आम्हाला दिवसा रात्री वेळ मिळत नाही, जेमतेम थोडासा वेळ मिळतो, त्यामध्ये आम्ही सेवा करू शकतो का? 10-15 मिनटं किंवा 5-10 मिनिटात आम्ही सेवा करू शकतो का? तर मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, स्वामींना तुमचा एक मिनिटसुद्धा पुरेसा असतो. फक्त तो मनोभावाने आणि विश्वासाने आपण त्या एक मिनिटात सेवा करायला हवी. तुम्ही 24 तास कामात असतात, दिवस रात्र तुम्ही धावपळीत असतात. त्या धावपळीच्या जीवनात तुम्ही फक्त मुखातून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ बोलले तरी ती सेवा लाख मोलाची असते. परंतु मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला घरच्या घरी करता येईल अशी सोपी सरळ सेवा सांगणार आहे, जी प्रत्येकाला जमेल. त्यामध्ये कोणताही जास्त टाइम तुमचा व्यस्त होणार नाही. तर मित्रांनो, रोजच्या रोज तुमच्या धावपळीच्या जीवनात सकाळ किंवा संध्याकाळ एक वेळ ठरवून तुम्ही ही सेवा दररोज करायला सुरुवात करा. आता या सेवेमध्ये तुम्हाला काय करायचे आहे? तर मित्रांनो, या सेवेमध्ये तुम्हाला फक्त दोन गोष्टी करायच्या आहेत. त्या म्हणजे 11 माळी श्री स्वामी समर्थ जप. ह्या 11 माळी करायला खूप कमी वेळ लागतो मित्रांनो. आणि जर तुम्हाला 11 माळी सुद्धा शक्य नसेल तर कमीत कमी एक माळ तरी करावी. आता बघा, 11 नाही तर एक, एक तर तुम्हाला जमेलच. त्यानंतर दुसरे आहे तारक मंत्र एक वेळेस बोलावा. बस, तुम्हाला हे दोन कामं करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ जप 11 माळी किंवा एक माळ आणि तारक मंत्र एक वेळेस. फक्त तुम्हाला या दोन गोष्टी तुमच्या नित्यसेवेमध्ये दररोज करायच्या आहे. संध्याकाळी करा किंवा सकाळी ऑफिसला धंद्याला जाण्याच्या आधी करा किंवा ऑफिसवरून कामावरून आल्यावर संध्याकाळी करा. कधीही तुम्ही करू शकता. फक्त एक वेळ, रोज वेळेमध्ये बदल करता कामा नये. रोजची एकच वेळ असायला हवी आणि त्याच वेळेला ही नित्यसेवा तुमच्याकडून झाली पाहिजे. तर मित्रांनो, सोपी सरळ आणि प्रत्येकाला जमेल अशी ही नित्यसेवा आहे. प्रत्येकाने ही नित्यसेवा आपल्या जीवनामध्ये धावपळीच्या ह्या काळामध्ये अवश्य करावी. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.